नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Kishor Damedhar यूट्यूब चॅनलला. आणि मागच्या आठवड्यापासून जे आपण आता मृगबारावरचा विषय झालेला आहे, मृगबार फुटून तयार झाला आहे, बऱ्याच लोकांचे फुटले, काही लोकांचे नाही फुटले. पण मृगबारानंतर आपण जे हत्तीबारासाठी काहींनी ताण दिला, तानासाठी प्रयत्न केले, आपण जे झिरो बावन्न लिवोसिनचे स्प्रे मी सांगत गेलो, काहींना पावसाने त्रास दिला, मध्ये मध्ये पाऊस पडत गेला, त्यामुळे ताण तुटत गेला. या सगळ्या गोष्टीतून आपण जे वाचलो किंवा न वाचलो, तर याच्यातून आपण जे आता बाग फोडायचं, आता जे बाग हत्तीबहार फुटतोय, हत्तीबहार म्हणू किंवा आपण लेट अर्ली हत्तीबहार म्हणू, हत्तीबहारचा सप्टेंबर महिन्याचा महिना असतो. पण आता होते काय की माझं काही लोकांनी स्टेटस बघितलं, काही व्हिडिओमध्ये फुलं बघितले, तर बऱ्याच लोकांचं म्हणणं आलं आमचा बाग फुटला पाहिजे, एखादं औषध मारायचं, कोणता फवारा मारला, काय मारला. तर ते काही एका फवारणीचं काम नाही आहे की एक फवारणी मारली आणि फुलं आले. हे मागच्या दोन महिन्यापासून जी ट्रीटमेंट चालली आहे त्या ट्रीटमेंटचे ते फायदे आहे आणि ते फायदे किती टक्के आहे ते या व्हिडिओमध्ये आपण बघू. तर आता हे जे आपण आता इथं तुम्हाला फुलं दाखवतोय मी, कशी येते, कशी सुरुवात होते बघा. हे अशा प्रकारे जे फुलं सुरुवात होऊ राहिली, तर हे आता हे फांदी बऱ्यापैकी फुटलं आहे, हे झाडच बऱ्यापैकी फुटलं आहे, मी पूर्ण चेक केलेलं आहे. आता इथे एक नवती तुम्हाला दिसते की याच्यामध्ये काहीच नाही आहे. याच्यामध्ये दोन तीन दिवसामध्ये जर फुल आलं तर आलं, नाही तर नाही येणार. त्याच्यानंतर असं बघा, अशा प्रकारे असे पण काही ठिकाणी आहे. आता हे जे तुम्ही बघताय तर हे आपण टक्केवारी जर काढलं तर पंचवीस तीस टक्केच बागा सुरुवात झालेली आहे. तुम्ही जे माझे व्हिडिओ बघाल किंवा दुसऱ्या अजून कोणाचे व्हिडिओ बघत असाल हत्तीबाराचे, तुम्हाला कुठला तरी एखादा ह्या स्प्रेनी मार बाग फुटतो, त्या स्प्रेनी बाग फुटतो असं म्हणत असाल तर अशा बोलतापांना बळी पडू नका पडू नका. कारण होते काय की जे व्हिडिओ, माझा व्हिडिओ असो की कोणाचा व्हिडिओ असो, तुम्हाला मी ज्या झाडाला फुलं आहे त्याच झाडाचा व्हिडिओ तुम्हाला मी दाखवतो, पण ज्या झाडाला नाही आहे त्याचा पण तुम्हाला आता इथं दाखवतो. का अशी कंडिशन पण आहे की जिथे अजून काहीच सुरू झालेलं नाही आहे आणि सुरू होईल का नाही याची पण शक्यता कमी आहे. आता इथे आपण पाऊस कमी जास्त असल्यामुळे आता इथे फ्लोचं पाणी देणार आहे. ठिबकने पाणी आपण दिलेलं होतं बघा, ठिबकनं पाणी आपण याला देऊच देऊनच राहिलो, पण याला आता फ्लोचं पण पाणी देणार आहे आपण दोन्ही पट्ट्यामध्ये शक्यतोवर. आता सध्या ह्या पट्टीमध्ये देणार आहे आणि जर दोन दिवसात नाही पाऊस झाला तर ह्या पट्टीमध्ये पण पाणी देणार आहे. तर अशा प्रकारे आता हे बघा, हे आतलं झाड, ते थोडंसं साईडचं झाड दाखवलं तुम्हाला. आतल्या झाडात बघा, आतल्या झाडात काय परिस्थिती आहे ते बघू आपण. तर आतल्या झाडात पण कुठंतरी कुण्या निघत आहे, कुणी म्हणजे नवती, आणि त्या नवतीतून आपल्याला दोन तीन दिवसामध्ये फुल जाणवायला पाहिजे. तर अशा प्रकारे बाग फुटतोय. बाग शंभर टक्के फुटत नाही आहे, म्हणजे पाचशे झाडं असेल तर पाचशेपैकी पन्नास झाड शंभर झाडावर फुलं दिसतंय सध्या. ते ते दोनशे तीनशे झाडावर पण पोहोचू शकतात, पण सध्या तरी पोहोचलेलं नाही आहे.
नाहीतर शेतकऱ्यांचं काय गैरसमज होऊ राहिला आहे की दोन झाडाचा व्हिडिओ बघितला, दोन झाडाचा फोटो बघितला म्हणजे हे ते पूर्ण बाग फुटलेला आहे, पूर्ण बाग हत्तीबार फुटला आणि आपणच मागं पडलो आहे, आता आपण काहीतरी करायला पाहिजे, दुकानातून काहीतरी औषध मा आणून मारायला पाहिजे. तर असं गा गडबड करू नका. ज्यांनी दोन महिन्यात चांगले प्रयत्न केलेले आहे तानासाठीचे, पानगळीसाठीचे, त्यांच्याच बागा चांगले फुटणार आहे. अदरवाईज जे आत्ता प्रयत्न करणार आहे की कळीसाठी एखादा स्ट्रॉंग स्प्रे मारायचा, ताबोली मारायचं किंवा क्युकॉन मारायचं, हे जे मी सांगत असतो, तर त्यांनी काही एकदमच अचा अचानक बदल होऊन बाग फुटणार नाही आहे. त्यामुळं तसं करू नका. जर आधी प्रयत्न केलेले असतील तरच त्यांचेच बागं फुटणार आहे आणि ते बागं पण पन्नास टक्केच्या वर फुटणार नाही बिलकुल. तर अशी गोष्ट लक्षात घेता शेतकरी बांधवांनी व्हिडिओ बघून किंवा फोटो बघून कोणाचा असा गैरसमज करू नये की तो बाग शंभर टक्के फुटलेला आहे चांगला आणि सर्वच्या सर्व झाडं फुटलेले आहे. इथे आपला हा जो बाग पाहतो हा बारा बाय बारा अंतराचा बाग आहे. मागच्या वर्षी आपण हा बागेचा व्हिडिओ बनवलेला आहे. तिथे आपण जवळपास ऐंशी टन माल हार्वेस्ट केलेला आहे. आता बघा इथे आतमधल्या बागांना बागेला आपल्याला आतमधल्या साईडला आपल्याला फुल दिसते. बघा इथे आपल्याला दोन फुलं दिसते, म्हणजे फुटत आहे. आणि आता याचे फुलं आपल्याला मी सुद्धा तुम्हाला दाखवू शकत नाही. ह्या झाडाचं वरचं फुल कसं दाखवू मी तुम्हाला? वर जर खाली याला असे दोन तीन फुलं दिसते म्हणजे वर पण हे फुलं असणार आहे असं आपण अपेक्षित धरू. हे बघा अशा प्रकारे इथे नऊ तिथून असं फुलं निघते, काय डायरेक्ट निघते. हे बघा इथे पण आहे. तर ह्या बागेला आपण पंचवीस टक्के तरी असं म्हणू की पंचवीस टक्के निघाच्या अवस्थेमध्ये आला आहे, निघाला आहे आणि अजून एक आठवड्यामध्ये हा बार बाग पन्नास टक्केपर्यंत पोचू शकतो. आता विषय झाला हा फुटण्याचा, पण आता याचा आपल्याला हार्वेस्टिंग पिरियड पण ठरवावा लागेल आजच, कारण हार्वेस्टिंग पिरियड आज जर नाही ठरवला तर ह्या थोड्या मालासाठी, थोड्या बारासाठी आपण पुढच्या वर्षीचा मृगबार गमावू शकतो. जे मृगबारवाले शेतकरी आहे ओरिजिनल, ज्यांचे बाग फेल गेलेले आहे, त्यांच्यासाठी हा विषय आहे की आज तुम्ही म्हणताय की फुलं काढू याला आणि फुलं चांगले निघेल आणि याला चांगला भाव भेटेल, मेमध्ये हार्वेस्टिंग होईल, एप्रिलमध्ये हार्वेस्टिंग होईल. पण ती हार्वेस्टिंग जर मेमध्ये गेली, पंधरा मेला जर गेली, हे बघा पंधरा मेला जर ती हार्वेस्टिंग गेली तर पुढच्या वर्षी जसा यावर्षी पाऊस पडला तसा जर पाऊस पडत गेला आणि ताणच नाही बसला तर पुढच्या वर्षीचा मृगबार पण फुटणार नाही. आणि हेवी टेम्परेचरमध्ये विदर्भातील शेतकऱ्यांसाठी किंवा नगरमध्येही टेम्परेचर आता हेवीच असते मार्च आणि एप्रिलमध्ये, तर मार्च एप्रिल एप्रिलच्या टेम्परेचरमध्ये त्या बागाला उन्हापासून संरक्षण करणे, उन्हापासून वाचवणे खूप कठीण आहे. त्यामुळे ह्या बाग ज्यांच्याकडे चांगलं पाणी आहे, ज्यांचं अंतर कमी आहे, ज्यांना बागेची काळजी भरपूर घेतात जे लोकं, सनबर्निंगला कंट्रोल करू शकाल, अशाच लोकांनी हा बाग धरणं योग्य राहील. अथवा हा बाग फुटून तर जाईल, पण हा बाग जेव्हा हार्वेस्टिंग करायची वेळ येईल आणि चट्टा पडून जाईल सगळ्या फळाला, उन्हाचा, तर त्यावेळेस त्याची विक्रीच होणार नाही किंवा एकदम दहा रुपये वीस रुपये किलोने विक्री होईल आणि आपला मृगाचा पण वेळ गेलेली राहील, मृगबारासाठी ताण बसलेला राहणार नाही आणि पुढच्या वर्ष पण फेल होईल. त्यामुळं विचारपूर्वक हा हत्तीबार धरावायचा आहे आणि हत्तीबार जर धरला तर त्याचं योग्य नियोजन आणि लवकरात लवकर म्हणजे साडेसात आठ महिन्यामध्ये हार्वेस्टिंग कसा करायचा याचं संपूर्ण नियोजन आपण देतो आहे आणि देत आलेलो आहे. तर ज्यांना हत्तीबार फुटला असेल किंवा मृगाचं पण आणि हत्तीबार हार्वेस्टिंग लवकर कसा करायचा, ह्या लवकर कसा करण्यासाठी काय काय ट्रीटमेंट वापरली पाहिजे, ह्या ट्रीटमेंटचं पूर्ण आराखडा तुम्हाला मी देईल. तर त्याची जे आपली कन्सल्टिंग चार्जेस असते ते चार्जेस तुम्हाला लागेल. त्यासाठी एकदा मला बागेत येणं गरजेचं आहे, किमान एकदा तरी येणं गरजेचं आहे. बाग बघून त्याच्यानंतर मी तो शेड्यूल देतो आणि त्याचे जे काही चार्जेस असतील ते मी तुम्हाला फोनवर किंवा मला कमेंट्समध्ये विचारू शकता, ते मी सांगेल आणि त्याप्रमाणे आपण याचं हार्वेस्टिंगचं योग्य नियोजन करू. अशा प्रकारे तुम्ही बघा, आता आतमध्ये पण तुम्ही फुलं बघितले, वर पण बघितले, कडाच्या झाडाला पण बघितले. म्हणजे इथं चांगल्यापैकी आपण नियोजन जे केलं होतं, इथे आपण तानासाठी तीन स्प्रे घेतलेले आहे. म्हणजे याचं जे नियोजन आहे ते इतकं स्ट्रिक्ट ठेवलं आहे की समजा आपल्याला एक वेळेस एक टाईम जेवण कमी मिळालं तरी चालेल, पण बागेमध्ये नियोजन एकदम वेळेवर झालं पाहिजे. तर बाग तुमचा स्व म्हणजे नियोजनबद्ध असला, ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता क्लीननेसपणा. गावात म्हणजे ग गवताची काडीसुद्धा नाही, हा पाला आहे वाढलेला. इतका साफ बाग ठेवला आहे, म्हणजे यांनी खूप मेहनत घेतलेली आहे खुरपणीमध्ये असू द्या, तणनाशक मारण्यासाठी, ह्या सगळ्या गोष्टीची मेहनतीचंच आपल्याला फळ भेटणार आहे आणि त्या फळातच आपल्याला आपलं पुढचं नियोजन ठेवायचं आहे. सांगायचं तात्पर्य असं की तुम्ही बांधावर बसून शेती करू शकत नाही, जी अशी म्हण आहे. तर अशा प्रकारे जर शेती केली तरच तुम्हाला यश मिळू शकते याच्यामध्ये. आणि आता इथे बघा, इथे फुलं आपल्याला दिसत नाही आहे, पण एक पुढच्या तीन चार दिवसामध्ये फुल निघू शकते. आता आपण ह्या झाडाच्या दुसऱ्या फांदीला बघूया. आता बघा, ह्या फांदीला बघा, इथे सुरू झालेले आहे. म्हणजे हे जे फुलं आहे हे मागच्या तीन दिवसातले आपण म्हणू शकतो, दोन किंवा तीन दिवसातले. इथे बघा, इथे याच्यापेक्षाही बारीक फुल आहे. तर अशा प्रकारे जे फांदी तुम्हाला मी इकडची दाखवली, या फांदीला आज दिसत नाही, म्हणजे उद्या किंवा परवाला आपल्याला तिथे दिसून जाईल. आणि इथे आपण काय स्प्रे घेतला आहे ते पण सांगतो. मागचा आपण पॅकला बुटाझॉल जे पॅकला भाई नावाने आलं आहे येत आहे ते आपण स्प्रे घेतला आहे मागच्या तीन दिवसाआधी. त्याच्यासोबत आपण ह्युमिक स्टार आणि चिलेटेड फेरस खालून सोडलेलं आहे, म्हणजे अपटेक चांगलं राहावं.
तर अशी ट्रीटमेंट आपण केली आणि बारा एकसष्ट बारा एकसष्ट सोडून झालं आहे, बारा एकसष्ट पण सोडून झालं आहे.
हा सोडून
वीस किलो पण एकवीस किलो बारा एकसष्ट सोडलं आपण, चार किलो बारा एकसष्ट स्प्रेमध्ये वापरलं आहे.
पंचवीस.
त्याच्यामुळे याला, कारण बारा एकसष्ट स्प्रेमधून का वापरलं आहे, पहिला विषय म्हणजे की डोळे जे थांबले होते पाण्याअभावी, पावसाअभावी, कमी पाऊस, आपल्याला वेळ खूप पुढं पुढं चाललेली आहे. आपल्याला बाग काढायचा आहे फक्त ह्या ऑगस्टच्या एंडपर्यंत किंवा सप्टेंबरच्या हार्डली पाच तारखेपर्यंत आपल्याला फुलं निघालेच पाहिजे. सप्टेंबर पाचला जर फुलं निघाले तर तिथून आठ महिने हार्वेस्टिंग धरायचे, त्या तारखेपासून आठ महिने मोजून घ्यायचे आणि तेव्हा आपला बाग हार्वेस्टिंग करायचं आपल्याला. तिथून पुढं तुम्ही जसे पाच पाच दिवस वाढाल तसं तसं तुम्हाला त्या हार्वेस्टिंगला त्रास होणार आणि पुढच्या वर्षीच्या मृगभराला पण त्रास होणार. तर अशा प्रकारे आपल्याला बागेचं हत्तीभाराचं नियोजन करायचं आहे. ज्यांनी ज्यांनी ते नियोजन केलं आहे कमेंट्समध्ये टाका आणि तुम्हाला ज्यांचा ज्यांचा बाग फुटला आहे त्यांनी पण सांगा किती टक्के फुटला आहे. मी जसं सांगितलं त्याच्यानुसार टक्केवारी काढून किती टक्के फुटला आहे ते पण सांगू शकता, म्हणजे जेणेकरून तुम्हालाही लक्षात येईल की आपला बाग फुटणे म्हणजे पन्नास झाडं साठ झाडावर माल दिसला म्हणजे बाग फुटणे नाही आहे, त्याला किती टक्के म्हणायचं हे तुमच्या लक्षात येईल आणि त्याच्यानुसार आपल्याला पुढचं नियोजन करता येईल. धन्यवाद. अजून काही प्रश्न असले तर तुम्ही कमेंट्समध्ये सांगा, त्यावर आपण व्हिडिओ बनवू. आणि फोन जे येतात, बरेचदा फोन अवॉइड होतो, फोन उचलला जात नाही, तर मी बऱ्याच वेळेस बागेमध्येच असतो, त्यामुळं फोन उचलला जात नाही आणि प्रत्येक फोन उचलणं हे शक्यही नाही आहे. कमेंट्सचं उत्तर पण तुम्हाला चार पाच दिवसांनी मिळू शकतं, त्यामुळे शक्यतो व्हॉट्सअपला तुमचं खूप मोठी अडचण असली तर व्हॉट्सअपला मेसेज करा, ती अडचण सविस्तर मांडा, त्याच्यावर मी उत्तर देतो. चला, धन्यवाद.